स्थानिकचे नेते अठरा तास दारू पिऊन फुल धनंजय मुंडेंचं नाव घेता प्रभाकर वाघमोडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती टीका केलेली आणि त्यानंतर माझ्यासोबत माऊली तात्या गडदे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे बरेच कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. तात्या यांनी थेट टीका केली आहे, काय प्रतिक्रिया?
प्रभाकर वाघमोड्याला माहीत नसेल की धनंजय मुंडे साहेब ही आठवड्यातून दोन तीन दिवस मुंबईला जातात मंत्रालयातले काम बघण्यासाठी <clears throat> आणि चार दिवस परळीमध्ये असतात. मग च तु सगळ्याला माहिती आहे तुम्हाला, चेंबरीच्या रेस्ट हाऊसला असतात किंवा शिवाजी चौकातल्या रेस्ट हाऊसला असतात, जनता दरबार घेतलेला सारखं असतंय, तुम्ही डोळेनं बघत असताल. प्रभाकर वाघमोडे हे कुठल्या चष्मेतून बघत आहेत मला काही समजलं नाही. का परवा प्रभाकर वाघमोडे दहा बारा तारखेला बारा दहाला साहेबाच्या बंगल्यावर आले होते, त्यावेळेस हजारो लोक त्या ठिकाणी होते, परंतु वाघमोड्यांना लपून चपून जायचं होतं मध्ये. आणि मला वाटतं टाईमसुद्धा सांगतो तुम्हाला, अकरा ते बारा वाजेपर्यंत साहेबासंग मधल्या रूममध्ये बसले होते. बाहेर लोकांची एवढी गर्दी होती, त्यांना काही दिसलं नसेल का? त्यांनी असा शब्द वापरला की ते दारू पिऊन झोपतात. वाघमोडे, तुम्ही एक तोंड सांभाळून बोलायला पाहिजे होतं. तुम्हाला माहिती आहे की धनंजय मुंडे साहेब जर बाहेर निघाले तर हजारो लोक त्यांच्या भेटीसाठी उपस्थित असतात. आणि ज्या माणसांनी हजारो मुलींचे लग्न केले, ज्या माणसांनी हजारो लोकांना दुष्काळाच्या टायमाला असेल किंवा कोणत्याही लग्न कार्याला असेल, ज्यांनी एवढा कष्टाने परळी मतदारसंघ सांभाळला, त्या माणसाला असं वावचळ बोलणं मला काही पटलं नसल्यामुळं आम्ही खूप सगळेजण दुःखी झाला होतात. म्हणून आमच्या सर्व कार्यकर्त्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर आम्ही उद्रेक होण्याची शक्यता होती, परंतु प्रभाकर वाघमोडे यांना इथं मी सूचना देतो, इथून पुढच्या काळामध्ये धनंजय मुंडे साहेबावर जर तुम्ही काही बोलाल तर आम्ही तुम्हाला तुमचं काय जे आहे ते सगळं माहिती आहे आम्हाला. तुम्ही कुठं राहता, काय खाता, कसं वागता, कोणाचे लग्न केले तुम्ही, सगळं माहिती आहे आम्हाला. आम्ही सगळं बाहेर काढू बरं का, एवढीच तुम्हाला आम्हाला विनंती करायची.
दुसरा नेता जो आहे तो चक्की पिसतोय, आपण संधी साधून घ्या, थेट ते शरदचंद्रजी पवार पक्षाच्या त्या आढावा बैठकीतले जे कार्यकर्ते आहेत ते थेट त्यांना ते म्हणाले होते.
चक्की म्हणजे
म्हणजे वाल्मिक कराड जे आहेत ते आता जेलमध्ये आहेत, ते चक्की पिसतायत, यामधून आपण स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमधून तुम्ही आपण संधी साधून घ्या असं थेट ते कार्यकर्त्यांना ते आढावा बैठकीतून म्हणाले.
स्वर्गीय
कसं असतं हे, अ, स्थानिक स स्वराज्य संस्था जे आहेत ना, ह्याच्यासाठी काहीतरी आपलं त्याचं एक उगं क- म- माणसाला बोलायची भाषा वेगळी, त्याची दाखवायची वेगळी आणि चक्की पिसायचं आणि ह्याचं काय अन्नाचं काय नाही. साहेबाचं खंबीर नेतृत्व होत नाही तर साहेब इथं खंबीर आहेत, साहेबाचे कार्यकर्ते खंबीर आहेत आणि त्याला तसं वाटत असेल तर त्यानं सांगावं की साहेबाला आम्ही तरी सांगतो ठामपणे की साहेब साहेब जरी नाही आले इकडं आमच्या सर्कलमध्ये मतदारसंघामध्ये सभा बी नाही घेतल्या तरी त्याचे जे कार्यकर्ते सरपंच जे आहेत तर ते जे बी दगड बी उभा केला उमेदवार दिला साहेबानं तर ते निवडून आणून साहेबापासून गुलाल उधळीत ही आम्हाला खात्री आहे.
तुम्ही कसं पाहताय त्यांच्या त्या वक्तव्याकडं?
नाही, त्या वक्तव्याकडं जे त्यांनी वाघमोडे साहेबांनी जे वक्तव्य केलं आहे की एक जण चक्की जेलमध्ये चक्की पिसतोय किंवा त्या वाक्यावर मी नाही बोलणार, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका समोर ठेवून जर वाघमोडे साहेब असे बेताल वक्तव्य करत असतील तर ते चुकीचं आहे. त्यांच्या वयाला सुद्धा ते शोभत नाही. कदाचित ज्यावेळेस मागच्या दहा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी ते स्वतः गाडेपिंपळगाव गटातून निवडून आले होते आणि ते आणले होते तेरा हजार मतांना.
आणले होते साहेबांनाच,
ते मोठ्यांना सांगतात मी तेरा हजार मतांना आलो होतो, पण पंडितांनाच्या जागेवर उभा करणारे सुद्धा धनंजय मुंडे साहेबच होते त्यावेळेस.
पंडित अण्णाच्या जागेवर उभा केलं होतं. हां.
जर धनंजय मुंडे साहेबांचा वरद आज तुमच्या डोक्यावर नसला असता तर कोण प्रभाकर वाघमोडे हे जिल्ह्याला सुद्धा माहीत झालं नसते. हा माझा स्पष्ट त्यांच्यावर आरोप आहे. आणि त्यांनी बोलताना थोडं एक म वयाचा भान ठेवून नक्की बोलावं. जर वय आता कसं असतं, वयाची साठी आणि बुद्धी नाटी ही मनच आहे, त्यामुळं त्यांच्या वयाचा तो एक भाग आहे. त्यांच्या वयाच्यानुसार त्यांना ते शोभत नाही, पण त्यांना ते हसू फुकवण्यासाठी बोलत असतील तर ते त्यांना लक लाभ.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील काही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र त्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहे ते त्यांनी देखील या ठिकाणी त्यांच्यावर निशाणा साधल्याचं देखील पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, परळी.